नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Sandhya News. Disha Salian मृत्यू प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. या प्रकरणात राजकीय आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झडत असतानाच आता नवीन ट्विस्ट आलाय. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची दिशाच बदलून गेली आहे. Bollywood celebrity talent manager Disha Salian मृत्यू प्रकरण तापलेलं आहे. सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याचा आरोप तिचे वडील सतीश सालियान यांनी केलाय. त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका सुद्धा दाखल केली आहे, तर नवीन तक्रार मुंबई पोलीस आयुक्तांकडे दिली आहे. यामध्ये डिनो मोरियो, सूरज पांचाली, आदित्य ठाकरे, अंगरक्षक यांच्यासह इतरांना आरोपी करण्याची विनंती त्यांनी तक्रारीत केली होती. या प्रकरणात नवीन ट्विस्ट आलाय. या नवीन दाव्यामुळे संपूर्ण प्रकरणाची दिशाच बदलून गेली आहे. आत्महत्या की हत्या? मालवणी पोलिसांनी यापूर्वीचा Disha Salian मृत्यू प्रकरणाचा क्लोजर रिपोर्ट समोर आलाय. या क्लोजर रिपोर्टमध्ये अत्यंत धक्कादायक खुलासे आहेत. आतापर्यंत या प्रकरणात राजकारण करण्यात येत असलं तरी पोलिसांच्या क्लोजर रिपोर्टमध्ये Disha Salian हिने आत्महत्या केल्याचं नमूद केलंय. तिच्या आत्महत्येमागे कौटुंबिक कारणे ही देण्यात आली आहे. सतीश सालियान यांच्या अडचणी वाढणार का? तर मालवणी पोलिसांच्या क्लोजर रिपोर्ट्सनुसार Disha Salian ही आर्थिक विवंचनेत होती. सतीश सालियान यांचे विवाहबाह्य संबंध होते, त्यातून ते एका महिलेला पैसे देत होते. ते सारखे दिशाकडे पैशांची मागणी करत होते. दिशा त्यांना पैसे देऊन थकली होती. याविषयी तिने मित्रांना सुद्धा सांगितलं होतं, असे या अहवालात म्हटलंय. त्यामुळे आता या प्रकरणात सतीश सालियान यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मालवणी पोलिसांच्या या क्लोजर रिपोर्टने या प्रकरणाची दिशाच बदलण्याचं बोललं जात आहे, तर या दृष्टीने सखोल तपासणीची मागणी करण्यात येते. हे तर सुडाचे राजकारण. मालवणी पोलिसांच्या क्लोजर रिपोर्टवर शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणाशी आदित्य ठाकरे यांचा संबंध नसताना त्यांचं नाव सातत्याने घेण्यात येत आहे. या प्रकरणाचे राजकीय भांडवल करण्यात येत आहे. सुडाच्या राजकारणासाठी या प्रकरणाचा वापर करण्यात येत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. नारायण राणे यांच्याकडे पुरावे असतील, त्यांनी ते सादर करावेत, असे आवाहनही त्यांनी केलंय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.